ज्ञानेश्वर हे संस्कृत पंडित होते, प्रचंड ज्ञानी संस्कृतचे होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हेही संस्कृतचे ज्ञानी होते. त्यांच्या आचार्य परंपरेमध्ये, त्यांच्या शिष्य परंपरेमध्ये जे म्हाइंभट आहे, केशीराज पास आहे, हे सुद्धा सगळे संस्कृतचे पंडित ज्ञानी होते. मग हे सगळी संस्कृत ज्ञानी पंडितांची परंपरा असतानाही यांनी मराठी भाषेचा पुरस्कार केला, मराठी भाषेतून ज्ञान देणं सुरू केलं. का? या प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे, आपण त्याचा विचार केला पाहिजे. का त्यांनी मराठीतून, प्राकृतातून आपले विचार मांडले, आपलं शिक्षण दिलं, आपलं ज्ञान पोहोचवलं? याचं कारण असं होतं की संस्कृत ही फार कमी लोकांना येत होती. जे पंडित लोक होते, ज्ञानी लोक होते, विद्वान लोक होते इथे, त्यांना संस्कृत भाषा येत होती. आणि एक परिपूर्ण त्रैवर्णिकांचा वर्ग हा संस्कृत भाषेपासून वंचित होता. त्यांना संस्कृत भाषा येत नव्हती. ते लोक.